जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. सध्या PESA 17 संवर्ग संदर्भात जे काही 1 ऑगस्टपासून सध्या बेमुदत उपोषण नाशिक या ठिकाणी सध्या सुरू होतं आणि कालच्या दिवसाला महत्त्वाचं जे काही 28 तारखेला एक जन आक्रोश महामोर्चा जे काही आंदोलन झालं आणि त्या अनुषंगाने पुढील जे काही त्या ठिकाणी PESA भरती संदर्भात, PESA 17 संवर्ग भरती संदर्भात जी काही बैठक सध्या आजच्या दिवसाला आयोजित करण्यात आली आहे, तर त्या दोन बैठकी होणार आहे. त्या संदर्भात या ठिकाणी बघा पत्र तुम्ही बघितलं असेल तर हे जे पत्र येते आदिवासी विकास आयुक्त कार्यालयाच्या वतीने सध्या काढलं आहे आणि ह्यामध्ये जी काही सध्या बैठक होती तर ती बैठक म्हणजे आदिवासी विभागातील PESA अधिनियम अंतर्गत भरतीविषयक जी बैठक आहे तर ती सध्या बघा आजच्या दिवसाला माननीय जे काही मुख्यमंत्री सचिवालय कार्यालयाचं जे पत्र होतं 28 तारखेला, तर त्या अनुषंगाने संबंधित जे काही श्री JP Gavit साहेब आहे माजी आमदार आणि आदिवासी 17 संवर्ग पदभरती जी काही कृती समिती आहे तर त्यांना सध्या हे पत्र देण्यात आलं होतं. आणि जवळपास जे काही आज म्हणजे या ठिकाणी बघा 29/8/2024 1:15 म्हणजे जवळपास ही जी बैठक होती तर ती बैठक या ठिकाणी हजर राहण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या मलबार हिल मुंबई या ठिकाणी. त्यानंतर ही बैठक झाल्यानंतर बघा पुढील जी काही बैठक आहे तर ती सध्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सध्या बघा होणार आहे. तर त्या संदर्भात देखील इथं टेंटेटिव्ह शेड्यूल देखील देण्यात आलं आहे. तर हे पत्र देखील बघा आजच्या दिवसाला म्हणजे गुरुवार 29 ऑगस्ट 2024 रोजी सध्या जे काही बैठकीसंदर्भात जे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ह्याच्यामध्ये जे आपली PESA भरती संदर्भात तर ह्या ठिकाणी तुम्ही बघा आदिवासी विभागातील PESA अधिनियम अंतर्गत जी काही भरती आहे त्याबाबत बैठक सध्या मुख्यमंत्री यांचा निवासस्थानी जे आहे मुंबई या ठिकाणी सध्या ठेवण्यात आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी 4 वाजता म्हणजे जवळपास 4:30 वाजता आदिवासी विभागातील PESA अधिनियम अंतर्गत जी काही पदभरती विषयक महत्त्वाची बैठक होणार आहे. आणि ह्या बैठकीमध्ये जे काही माननीय उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा, माजी मंत्री, त्यानंतर जे सध्या आपले सचिव असणार आहे, तर संपूर्ण जे टीम असणार आहे तर ह्या ठिकाणी जो काही PESA 17 संवर्ग संदर्भात जी काही पुढील प्रक्रिया, जी भरती प्रक्रिया संदर्भात जी सध्या बघा ह्या बैठकीमध्ये महत्त्वाचा जे काही निर्णय असेल तर तो निर्णय एकंदरीत ह्या ठिकाणी घेतला जाऊ शकतो. तर आशा करूया की जो काही PESA 17 संवर्ग संदर्भात जो काही निर्णय असेल तर तो निर्णय बघा सर्वांच्या हिताचा आणि लवकरात लवकर त्या 17 संवर्ग भरती संदर्भात मार्ग निघावा असाच हिताचा या ठिकाणी निर्णय असो, एकच या ठिकाणी आपण प्रार्थना करू शकतो. आता जी काही बैठक आहे तर ती 4:30 सध्या बघा सुरू होणार आहे आणि संबंधित बैठकीमध्ये जे काही 17 संवर्ग संदर्भात कृती समिती तसेच JP Gavit साहेब तसेच त्यांचं जे काही संपूर्ण टीम सध्या उपस्थित त्या ठिकाणी असणार आहे. आता पुढील जे काही अपडेट असेल तर ती 4-4:30 वाजता मीटिंग झाल्यानंतर नेमकी काय अपडेट येते, PESA 17 संवर्ग भरतीवरती कशा पद्धतीने सकारात्मक मार्ग निघाला का, तर ते संपूर्ण अपडेट बघा बैठक झाल्यानंतर आपल्याला माहितीही पडेल. तर सध्या तरी ही आपल्यासाठी महत्त्वाची IMP आणि गुड न्यूज म्हणता येईल. तर ह्या बैठकीमध्ये तरी PESA 17 संवर्ग संदर्भात जो काही निर्णय असेल तर तो निर्णय इथं लागायला पाहिजे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसंच बघा, आपल्या चॅनलवर तुम्ही ॲक्टिव्ह राहा. तुम्हाला जे काही अपडेट असेल तर ते वेळोवेळी आम्ही तुम्हाला देत राहू. तर सध्या तरी ह्या महत्त्वाच्या दोन अपडेट होत्या. तर बैठकीला बघू आपण नेमकं 4:30 वाजता बैठकीमध्ये काय होतं, त्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी अपडेटही देऊ. तर असेही महत्त्वाच्या दोन PESA भरती संदर्भात अपडेट होत्या. तर भेटू नंतर, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.